कापसाच्या शेतात बारा फुटाचा अजगर आढळून आल्याची घटना मूल येथील गडीसुर्ला येथे उघडकीस आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आज शुक्रवारी सुद्धा त्याच जागी सात फुटाचा अजगर आढळून आलाय. कापूस वेचणाऱ्या महिला मजुरांमध्ये ही बाब लक्षात आली. त्यानंतर गावकऱ्यांनी सर्पमित्र प्रशांत मुद्दार पवार यांना माहिती दिली. मूल येथील सर्पमित्र उमेशसिंह झिरे यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून अजगराला मोठ्या शिताफीने पकडले. गडीसुर्ला येथील शेतमालक राजेश मोहुर्ले यांच्या शेतात कापूस वेचणीचे काम सुरू आहे. त्यासाठी महिला मजूर काम करीत आहेत. गुरुवारी दुपारी कापूस वेचणाऱ्या एका महिला मजुराचा पाय बारा फुटी अजगरावर पडणार तेवढ्यात ती सावध झाली. मोहुर्ले यांनी प्राणीमित्र आणि सर्पमित्र उमेशसिंह झिरे यांना ही माहिती दिली. आपल्या संपूर्ण संजीवन पर्यावरण संस्थेच्या टोपसह घटनास्थळ गाठून त्यांनी कापसाच्या शेतातून बारा फुटाच्या अजगराला पकडले. अजगराला पकडल्यामुळे शेतमजूर महिलांनी सुटकेचा निश्वास सोडला. परंतु कापसाच्या शेतात आज शुक्रवारी पुन्हा त्याच जागी सात फुटाचा अजगर आढळून आला. शेतात अजगर साप असल्याची माहिती होताच गावकऱ्यांनी सर्पमित्र प्रशांत मद्यार पवार यांना माहिती दिली. प्रशांत पवार, उमेशसिंह झिरे आणि संपूर्ण संजीवन पर्यावरण संस्थेचे सर्व सदस्यांनी अजगराला पकडल्यामुळे गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.